रायगड जिल्ह्यात एड्स आजार फोफावू लागला आहे. एक एप्रिल दोन हजार चौदा ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दहा वर्ष सात महिन्यात जिल्ह्यामध्ये अकरा लाख एकतीस हजार आठशे पंचावन्न जणांची तपासणी करण्यात आली आहे. यामध्ये तीन हजार आठशे नऊ रुग्ण एच आय व्ही बाधित आढळून आले आहे. यामध्ये तीन हजार सहाशे बत्तीस सर्वसामान्य रुग्ण ते एकशे सत्याहत्तर गरोदर मातांचा समावेश आहे. यामुळे जिल्ह्यात एड्स आजाराबद्दल व्यापक जनजागृती करणं गरजेचं असल्याचं दिसून येत आहे. जिल्ह्यात एड्स आजाराचे रुग्ण मोठ्या संख्येने सापडले आहेत. एच आय व्ही बाधित व्यक्तीबरोबर असुरक्षित शारीरिक संबंध ठेवल्यास एड्स पसरतो. तसंच एच आय व्ही बाधित व्यक्तींची इंजेक्शन सुई बाधित व्यक्तीसाठी वापरल्यास एड्स पसरतो. तसंच एच आय व्ही बाधित पालकांकडून त्यांच्या नवजात अर्भकासही होऊ शकतोय. या सर्व कारणांमुळे एड्स बाधित रुग्णांमध्ये वाढ होत आहे. जिल्ह्यात एच आय व्ही प्रतिबंध करण्यासाठी विविध कार्यक्रम राबवले जात आहे. त्या अंतर्गत जिल्हा स्तरावर जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण विभाग स्थापना करण्यात आली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.